Hello students, Be scholar या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत आज आकृत्यांची संख्या मोजणे हा घटक. आकृत्याची संख्या मोजणेमध्ये आपण आज शिकणार आहोत त्रिकोणांची संख्या मोजणे. म्हणजे एखादी आकृती दिलेली असेल, त्यामधील आपल्याला त्रिकोणाची संख्या मोजणे हा प्रश्न जर आला असेल तर त्यावरून आपण ट्रिक्स वापरून ती त्रिकोणांची संख्या कशी मोजायची ते आपण शिकणार आहोत. आता या ज्या ट्रिक्स आहेत त्या काही ठराविक प्रकारच्या आकृत्यासाठीच वापरल्या जातात, म्हणजे ज्या सूत्राच्या साहाय्याने लगेच आपल्याला एकूण आकृत्या किती हे सांगता येतील. पण काही वेळा काय होतं की काही ठराविक आकृत्या जर सोडल्या तर इतर ज्या आकृत्या असतात त्यामध्ये त्रिकोण, चौकोन किंवा चौरस यासारखे आकृत्या मोजण्यासाठी आपल्याला प्रत्येक आकृती ही व्यवस्थितच मोजावी लागते. तर आपण आज शिकणार आहोत की त्रिकोणांची संख्या मोजणे आणि त्यासाठी वापरली जाणारी एक सोपी ट्रिक्स. चला तर मग पाहूया कोणती आहे ती ट्रिक्स. पहिली आकृती मी घेतलेली आहे. अशा प्रकारची जेव्हा आकृती येईल त्यामधील आपल्याला त्रिकोण मोजायला सांगितलेले असतात. मग आता यामधील त्रिकोण आपल्याला मोजणे चटकन सोपे आहे आणि त्याच्यासाठी एक ट्रिक पण आहे, ते आपण पाहूया. आता या ठिकाणी जेवढे आपल्याला त्रिकोण दिसतात त्यामध्ये क्रमांक देऊन घ्यायचे, म्हणजे 1 आणि 2, म्हणजे हे जे छोटे त्रिकोण आहेत त्यामध्ये आपण क्रमांक दिलेले आहेत. आता काय करायचं, हे जे क्रमांक दिलेत त्यांची आपल्याला बेरीज करायची. म्हणजे काय की त्रिकोणाची एकूण संख्या बरोबर हे जे नंबर दिलेले आहेत आपण त्या आकड्यांची बेरीज. त्रिकोणाची एकूण संख्या बरोबर अंकांची बेरीज हे आपली या ठिकाणची ट्रिक्स आहे. मग अंकांची बेरीज किती अंक दिलेत आपण, 1 2, म्हणजेच काय 1 अधिक 2 बरोबर 3. म्हणजे या आकृतीमध्ये किती त्रिकोण आहेत, एकूण 3 त्रिकोण आहेत. आपण मोजता येईल आपल्याला, साधी आकृती आहे. हा एक त्रिकोण, हा एक त्रिकोण 2 आणि हा मोठा एक 3. त्यानंतर बघा मी दुसरी आकृती घेतलेली आहे. या आकृतीमध्ये सुद्धा आपल्याला त्रिकोण मोजायचे आहेत. इथेही आपण काय करूया, अगोदरसारखे क्रमांक देऊन घेऊया, 1 2 आणि हे 3. आता आपल्या ट्रिक्सचा वापर करूया. या आकड्यांची काय करायचे, बेरीज करायची आपल्याला. 1 अधिक 2 अधिक 3 बरोबर 6. म्हणजे या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण किती आहेत, 6. म्हणजे आपल्याला जर अशा प्रकारची आकृती आली तर आपल्याला त्रिकोण मोजता येतात, तेही चटकन 2 सेकंदामध्ये या ट्रिकचा वापर करून.
आता आणखीन एक प्रकारची आकृती घेतलेली आहे पहा. या आकृतीमध्ये या शिरोबिंदूपासून रेषा दिलेल्या आहेत, म्हणून आपण नंबर कुठे द्यावे लागतील आपल्याला आता या ठिकाणी 1 2 3. पुन्हा ती स्ट्रिक वापरायची आपल्याला या ठिकाणी. आपण आकृती वेगळी दिली म्हणून गोंधळून जायचं नाही. 1 अधिक 2 अधिक 3, तर या ठिकाणी यांची बेरीज येते 6. म्हणजे या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण किती आहेत तर 6 आहेत. त्यानंतर पहा आणखीन एक आकृती घेतलेली आहे मी याच प्रकारची. इथं आपण नंबर देऊन घेऊया 1 2 3 4 5. आता आपल्याला काय करायचं आहे, या आकड्यांची बेरीज करायची आहे. किती येते यांची बेरीज? 1 अधिक 2 3, 3 अधिक 3 6, 6 4 10, 10 5 15. म्हणजे या आकृतीमध्ये एकूण त्रिकोणाची संख्या किती असेल तर ती आहे 15. आता अशा प्रकारच्या आकृतीनंतर काय करायचं तर सोपं आहे. आपण पहिल्याप्रमाणे क्रमांक देऊन घेऊया 1 2 3 4. म्हणजे आपण या त्रिकोणाचा विचार केला तर 1 2 3 4. आता आपण काय करूया, या त्रिकोणाचा विचार करूया, कारण याचेही परत त्याने भाग केलेले आहेत 1 2 3. मग आता काय करावं लागेल, अगोदर मोठ्या त्रिकोणाचे त्रिकोण आपल्याला काढून घ्यावे लागतील, त्यानंतर छोटे आणि एक मायनस करावं लागेल. पहा काय करायचं, अगोदर ह्या मोठ्या त्रिकोणाचा आपण काढून घेऊया. आता मोठा त्रिकोण, त्यामधील त्रिकोणाची संख्या घेऊया आपण 1 2, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 किती होतात यांची जर बेरीज केली तर 10 येते. म्हणजे या मोठ्या त्रिकोणामध्ये किती त्रिकोण झाले, 10 झाले. आता लहान त्रिकोणाचं पाहूया. लहान त्रिकोणामध्ये किती त्रिकोण तयार झालेले आहेत ते पाहूया आपण. लहान त्रिकोणामध्ये आपण नंबर किती दिले आहेत, 1 2 3, अधिक 2 अधिक 3 म्हणजे 6. आता लक्ष द्यायचं आहे आपल्याला की या मोठ्या त्रिकोणामध्ये एकूण 10 होतात आणि छोट्यामध्ये एकूण 6 होतात. आता यामध्ये आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे की आपण मोठा त्रिकोण आणि लहान त्रिकोण मोजताना, मोठा त्रिकोण मोजताना हा एक त्रिकोण जो आहे तो आपण दोनदा मोजला गेलेला आहे, कारण मोठ्या त्रिकोणामध्ये हा एक मोजलेला गेलेला आहे आणि लहान त्रिकोण मोजतानाही हा मोजला गेलेला आहे मोठा, म्हणजे हा भाग पूर्ण. त्यामुळे आपल्याला काय करावं लागेल आता की या दोघांच्या बेरजेतून एक वजा करावा लागेल, म्हणजे 10 अधिक 6 वजा 1. मग प्रथम आपण काय करूया, वजाबाकी करून घेऊया. म्हणजे काय होईल, 10 अधिक 6 वजा 1 5, म्हणजे एकूण त्रिकोण किती झालेले आहेत या ठिकाणी 15. म्हणजे या टोटल आकृतीमध्ये त्रिकोण किती झाले, 15. तर अशा प्रकारे आज आपण अशा आकृतीतील त्रिकोणाची संख्या कशी मोजायची यासाठीची ट्रिक आपण पाहिलेली आहे.